नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर त्या दिवशी युरिया घालत होतो तेव्हाच तुम्हाला म्हटलं होतं इकडं आपला 1 एकर मका टाकायची राहिली, तर ते आज बघा योगा आलाय, तर ते आज आम्ही मका टाकतोय. तसं झाली टाकून, थोडंसं एक आडवं सारं असतात ना, आडवा त्याला म्हणतात, त्या काय गं म्हणतात, आडसारं, ते राहिलंय फक्त टाकायचं आणि मग बाकी झालंय. पण बी कमी पडलं त्याच्यामुळे दादा गेला आमचा बी आणायला आणि मग त्याच्यामुळे तोपर्यंत टाइम भेटला वेळेस 5 मिनटं बसायला, म्हणलं व्हिडिओ तरी काढा, नंतर पण नाही टाइम भेटणार, घरी गेलं की घरचं काम असतंय, त्याच्यामुळं मग म्हणलं आधी व्हिडिओ काढावा, मग तेच म्हणलं. तर बघा म्हणलं तुमचं पण काय चाललंय काय नाही, झालं का तुमचं दुपारचं जेवण वगैरे, कसं चाललंय तुमच्या इकडं काम, मका कशी आली, जास्त रोगराई पडली का मका, कोणतं बी वापरलं काय बघावं म्हणलं जरा. आता आम्ही तर वापरले बघा ॲडवांटा PCA काहीतरी आहे असंच, एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं मी, ते बी वापरले आम्ही. आणि आता केली बघा आज तारीख किती, आता ह्या बहुतेक 18-19 तारीख असेल, तर नाही 21 तारीख आहे बहुतेक, आज 21 तारीख आहे. तर आज केली आम्ही मकाची लागण.
पोरांनी खाल्लंय का?
अयो मकाची लागण चालली आमची आता. तर सगळेजण आम्ही टाकतोय, हे दोघं गेले तर कामा भाऊ भाऊ, आम्ही दोघे आलोय. भैया आहे आमचा, आप्पा आहेत, आप्पा टाकतात खायला आणि आम्ही दोघं टाकतोय, दोघे टाकतोय मका, आम्ही दोघे टाकतोय मका. आणि मग म्हणलं तेवढं झालं की पटकन आपलं घरी जाऊन लेकरांना जेवाय खायला पण घालावं लागेल ना. तर नंतर आता 4 वाजत आले, मी 3 वाजताच घालते, पण आता तो त्याने शाळेत थोडंफार काहीतरी खाल्लं असेल. आता हे लेकरं तेवढं आहे त्याला चारायचं, मग मग घरी गेल्यानंतर तेवढं चारायचं. आता वारं पण भराभरा सुटलंय, आम्हाला एवढं उरकून जावं लागेल घरी. तुम्हाला माझा आवाज येतोय का काय काय माहिती, असू द्या आता ते मिक्स तिकडलं राहिलेलं आहे, त्या रानातलं राहिलेलं आहे. तर बघा मी कमी पडलेला तो आलाय घेऊन. तर आता आम्ही घेतो टाकून, एवढा अडथळा राहिला ते नंतर पिल्लूला आमच्या लागली भूक, तर जायचंय घरी त्याच्यामुळं. आणि गावाकडलं वातावरण कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा किती भारी हवा सुटली आहे. आणि हे बघा ना काय झालंय, आम्ही आज मका टाकायला सुरुवात केली आणि मग अशी तर इकडून एवढं जोरात पाऊस आला होता ना, तर वाटलं काय आता लय मोठा येतोय काय माहिती, पण थोडक्यात वाचलं ते तिकडंच पडलं आणि आता इकडून पण निघायला लागले. पण आता जाऊ द्या, आपली झाली टाकून, फक्त 1-2 तास लागतील. एकदा मका टाकली आणि सारं सोडून घेतलं की मग बिनकाजी झालं. मग आजचा दिवस नाही आला, उद्या आला तरी चालेल, जाऊ द्या. पण काय त्याचं सांगता येत नाही, गॅरंटी नाही, तो कधी पण येतोय आणि कधी पण जातोय, त्याची काय गॅरंटीच नाही. मरू द्या तिकडं, त्याचा विचार करून नाही जमणार. आता आपली ह्याच रानामध्ये 0.75 एकर कोथिंबीर होती, पूर्ण अख्खं एवढं वावर होतं सगळं. तर त्याच्यात ती सगळी कोथिंबीर गेली, तुम्हाला तर माहिती आहे. तर आता तेव्हापासून रान असंच होतं, वापसाच नव्हता. आताशी वापसा आला त्याला 5-6 दिवसापूर्वी रोटर केलं, नंतर फणला आधी, नंतर रोटर केलं आणि आता मग त्याच्यामध्ये आम्ही मका टाकतोय. तर कसं आहे, आता एकदा गेलं की सारखं जातं का असं नाही, आणि गेलं तर गेलं, जाऊ द्या. आता काय पडून ठेवायचं का मग जातंय म्हणून सारखं. त्याच्यामुळं म्हणलं घ्यावं टाकून, जेवढं ये असेल नशिबात तेवढं राहील, नसलेलं जाईल. जाईना का गेलं तर काय, जेवढं असेल तेवढं तर आपलं राहील ना. त्याच्यामुळं आता केली सुरुवात. आता टाकायची मका, परत संध्याकाळी पाणी बिणी. आता मकाचा खर्च तुम्हा शेतकऱ्यांना तर माहिती आहे कसा आहे, बियाणापासून ते मका इथंपर्यंत येतो त्याचा खर्चच आहे सगळा. कारण तोपर्यंत आळीचं औषध आहे, तणनाशक आहे, मकाचा वाढीचं औषध आहे, नंतर भरपूर काय काय आहे. कारण आता कुठलंच पीक औषधाशिवाय नाही राहिलेलं, त्याच्यामुळं औषधं भरपूर लागतात मकाला. दुसऱ्या पिकापेक्षा मका आणायचं आता कठीण झालंय, मकाला औषधं भरपूर लागतात. आणि त्यामध्ये पण ह्या पावसाने जर घोळ घातला तर काय खरंच नाही. हा एवढं बी पेरून, एवढं महागायचं बी आणून 2100 रुपयाला पिशवी येते ॲडव्हान्टाची, ती एक आणली आहे. ते एक 2-3 पिशव्या गेल्या असत्या, 2 पिशव्या, आणि अजून वर आणलंय थोडंसं. आणि खतं पाणी आहेत आपली, युरिया कुठं काय कुठं काय, खर्च कसा आहे मकाचा आता काय माहिती. पावसाने जर साथ दिली तर येईल चांगली मका, नाही जर पावसाने वैताग जर आणला तर गेलीच म्हणायची. जाऊ द्या मरू द्या, कसं का होईना तिकडं करून टाकायचं, पडे कुठं ठेवता म्हणून आपलं टाकायचं करून, त्याच्यामुळं चाललंय. आणि हे बघा आमचं पिल्लू भुक्याजलंय, इथं बसलंय खाऊ खायला. पिल्लू बुतादली होय तुला, बुतादली आ? आम्ही रानात आलोय बाबा, आमच्या पिल्लूला लागली भूक, बसले रानात खाऊ खायला. कुडकुडी आणली, कुकुडी, आमच्या पिल्लूला लय कुकुडी आवडती. आता जायचं घरी थोड्या वेळाने जेवायला, आहे का नाही बाबू? हा हा, थोड्या वेळाने आम्ही जाणार आहे घरी जेवायला. आता आम्ही एवढी मका टाकून घेतो, माझी बबू तर कुकुडी खायला. बाय बाय करा सर्वांना, बाय बाय करा, इकडे बघ की, बाय बाय. लाईक करा म्हणा, लाईक करा, कमेंट करा, <laughs> लाईक कमेंट सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, शेतकऱ्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, है ना. आणि करा आता बाय बाय. पप्पी द्या सर्वांना, पप्पी द्या. चला बाय बाय. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. बाय बाय सर्वांना, भेटूया उद्याच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वांनी आपले व्हिडिओ असेच बघत राहा, कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. आणि महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थित राहा सगळेजण. Bye bye.